शेतकरी बंधूंनो, ह्या शेतामध्ये काय झालं होतं माहिती आहे का? आपण लेवल केली ती आणि लेवल केल्याच्या नंतर इथं आपण ऊस लावला होता. आता ही जी गोष्ट आहे का, ही तुम्हाला मी चार वर्षाच्या अगोदर सांगायलो. हे ह्या इथं जमिनीमध्ये आपण चार वर्ष ऊस ठेवला आहे, म्हणजे एक एक वेळेस लागण आणि तीन वेळेस खोडवे. पण हे करत असताना काय झालं होतं माहिती आहे का, पाणी बरोबर इथंच येत होतं. हे इथं पाहू शकता, तर इथून आपण नळ्या टाकून पाणी काढून दिलेलं आहे. पण जास्त पाणी झालं की ती आपली तिकडं गाडी उभी का, त्या गाडीपासून तिकडं उलटू लागलं. तिकडं रोड आहे, रोडच्या नंतर आपले शेतकरी बांधव आहेत शेजाराला, पण तिकडं खड्डा आहे, तिकडं छाती इतका खड्डा आहे. मग म्हणलं एखाद्या वेळेस पाणी रातचं इथं जर उलटलं तिकडं वगळच पडन आणि वगळ पडून मग इकडं पाणी जायच्या ऐवजी तिकडं जाईन. पण त्याला काय करावं लागत होतं माहिती आहे का? आता सर्व पाचटाचं शेत आहे, ही सगळी माती का, ही सगळी माती इथं उतार काढून आपल्याला ह्याच्यावर चढून द्यायची होती वरी ह्या वाटावर. काय झालं तर आता हे दोन चकाऱ्यात हे आपण ऊसासाठी वाट केलेली बघा, ही चकारी ठीक होती, इकाडी चकारी काही ठीक होती आणि इकाडी जी चकारी का, ही चकारी खाली खड्ड्यात जाऊ लागली खोल. मग काय झालं असतं, इथं खड्डे पडले असते, परत आपल्या वाटाला बी अडचण आली असती, ऊस काढताना बी ते ट्रॅक्टर असं एकार चढ असतं. इथं एक वळण फुटलं होतं ह्या बघा हे, तर इथं आपण दगडं टाकून ठेवते. दगडं टाकून ठेवल्याच्या नंतर इकाडी माती आपल्याला इकडे लोटायची होती, पण लोटत असताना पाचट होती, पाचटानं लोटताच आहे ना, हां आपल्या लेवलच्या ट्रॅक्टरनी फळी मारायची होती. मग काय म्हणले ते, ते ट्रॅक्टरवाले बी आपले मामाच आहेत, ते काय म्हणले रुटर मारणार, रुटर मारल्याच्यानंतर आपल्याला बोलवा, मग आपण काहीतरी त्याला डोकं लावू. आता तुम्ही पाहू शकता तर रुटर मारले, रुटर मारल्याच्यानंतर हे काम बी केलं. हे काम क करत असताना मी नव्हतो बघा, मी तालुक्याला गेलेलो होतो, काम केलं आहे. आता तुम्ही ह्याच्यावरूनच अंदाज लावू शकता तर ते ह्यांची बेजारी झाली पाचटासकट, पण जसं गबाळ येईन का तसं आपण वरी घेतलं आहे, पण पाचट फुकली नाही बरं का. आता ह्या कामावर तुमच्या लक्षात येईन की म्हणजे आपला निर्णय कसा ठाम आहे, काय व्हायचं तर होऊ द्या म्हणलं, तुम्ही काय करा पाचटच इकडे घ्या. तर त्यांनी वरचं वरचं तिकून एक पाटा दोन पाटे पाचट वरी घेतले आणि पाचट वरी घेऊन इकडची चकरी का ही उचलून दिली. उचलून म्हणजे कसे आता हायवे रोडनी समजा आपण चलत असताना असा टर्न आला का, टर्न आल्याच्या नंतर उजवी जी बाजू आहे का ती बाजू अशी उंच असती, म्हणजे असा आज आपण टर्न घेतोत ना अगदी तसंच बनवलं आहे आपण हे. आता तुम्ही बघू शकता तर सरळ पाचटच वरी घेतले, पण पाचट फुकलं नाही आणि काहीच नाही. बघून घेऊ म्हणलं आता पन्नास टक्के ह्याच्यात माती असेल आणि पन्नास टक्के पाचट असेल. तर सध्या तर तुम्हाला सांगतो सगळं व्यवस्थित जमलं आहे, त्यात काही शंका येणार नाही काय नाही. आता पक्षी कुठं मोठं हे असं दबलं आहे बघा. तर हे दबल्याच्या नंतर मी काय म्हणलं आपण काय करू, ह्याच्यामध्ये कुदळीनं ओली दिली पाचट माचट लावू आणि लेवल धरू. मग ही वाट आहे का, ही वाट वाट आपण उंच भरून घेतली, कारण कशामुळं तिकून जर पाणी सुटलं का, आता पाचशे फूट लांबणीच आहे ते धडक इथं येऊन इकडे जाऊन ये. आता इकडं खडा बघा तुम्ही, हे बी माझ्या डोक्या इतकं आहे. असे वावरं एका चढे खालीवर होते, पण सोयी सोयीनी सोयी सोयीनी डोक्यानी आपल्या पैशाच्या आकाराने आपण चट वाटावं आणलेत बघा. जसं सुचन तसं, जसं सुचन तसं, थोडं थोडं, एकदम नाही बरं का, पैशाच्या ह्याच्या हिशोबाने हे असं नियोजन केलं आहे बघा. आता ह्या बघा, हे इकून मी तुम्हाला दाखवतो, इथं गाडी इकून आपण चढून दिलं आहे. कारण कशामुळं की तिकडं पाणी जाऊ द्यायचं नाही, शेजाऱ्याला तिकडं गहू आहे आणि तिकडं पाणी जाऊ द्यायचं नाही. आणि कारण काय होणार आहे, आता ऊस आपण लावला का दिवाळीला की तीन वर्ष तर राहणार आहे, मग पुन्हा काहीच करता यायचं नाही. त्याच्यामुळं म्हणलं ओली तिली खर्च जर होत असेल तर होऊ द्या, पण हे काम गरजेचं आहे. आता इकून पाणी येणार आहे असंच आणि तिकडं जाणार आहे. आता तुम्ही बघू शकता तर मोबाईलमध्ये तिकडं उतार केला आहे, सर्व पाणी असं येणार आणि असं जाणार. आणि ह्या बघा ही गाडी ही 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 वाट आहे. तर शेतकरी बंधूंनो, कसं काय नियोजन वाटलं हे कमेंट जरूर करा. अगर तुमची इथं बी अशी समस्या आहे का ते बी कमेंटमध्ये सांगा. अगर असं जर करावं लागत असेल तर करून घ्या, कारण भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणीत का त्या मग जवाची तवा करायचं म्हणल्या खर्च बी लागत आहे, वेळ बी लागत आहे, बेजारी होती. ट्रॅक्टर म्हणा जे सी बी म्हणा वेळेवर भेटत नाही. आणि इकडं का नाही काळीची जमीन असल्यामुळं पाऊस काळ एकदा झाला सुरू मग काहीच करता येत नाही बरं का. त्यामुळं काम हे आपल्याला उन्हाळ्यामध्येच आगल्या घडीनं करून घ्यावं लागते. तर बंधूंनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.